तुम्ही मिरचीचा ठेचा खाल्लेला आहे पण तोंडलीचा ठेचा कधी खाल्ला आहे का? नसेल खाल्लात ना तर खास रेसिपी ही तुमच्यासाठी. आज आपण झणझणीत असा तोंडलीचा ठेचा करणार आहोत.
त्याच्यासाठी मी इथे 10 ते 12 तोंडली घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची कमी तिखटवाली घेतलेली आहे आणि 2 तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे मिरची घ्यायची. ही तोंडली आहेत ते आपल्याला जाळीवरती ठेवून घ्यायची. मिरचीला चिरा देऊन मिरची भाजून घ्यायची, नाहीतर ती फुटणार मग आणि अंगावरती उडणार. तोंडली भाजली ना की दुसऱ्या साईडने त्यांना पलटी करून घ्यायची. गॅस थोडा बारीक करायचा आणि दोन्ही साईडनी तोंडली आणि मिरची आहे ना ती चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. तोंडली आहेत ना ती अशी चांगली भाजून घ्यायची आणि त्याचा हे काळा भाग आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा, किंवा तुम्ही धुवून घेतलीत ना तरी पण चालेल, नाही तर तुमचा ठेचा आहे ना तो काळा होणार मग. तोंडली आहेत ना ती मी धुवून घेतलेली आहेत, तुम्ही अशीच जरी साल काढून घेतलीत ना तरी पण चालेल. खलबत्त्यामध्ये आपण ठेचा करणार आहोत. याला पहिले आपण बारीक करून घ्यायचं. असा आबडधोबड वाटून झाला ना की त्याच्यामध्ये 6 पाकळ्या लसूणच्या घालायच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ आणि त्याला बारीक करून घ्यायचं. ठेचा म्हटल्याच्या नंतर तो जाडच असतो.
तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही 2 चमचे भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये घालू शकता, मी नाही घातलेले आहे कारण तो असा सुद्धा खूप छान लागतो. नक्की तुम्ही एकदा करून बघा.
झटपट आपला ठेचा तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी किंवा चपातीबरोबर खूप छान लागतो, नक्की एकदा करून बघा. आजचा जर तुम्हाला हा तोंडलीचा ठेचा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.